धुळे शहरासह देवपुरात चोरींच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. असाच काहीसा प्रकार मध्यरात्री देवपुरातील गजानन हाऊसिंग सोसायटीत घडला आहे. चोरट्यांनी घरातील दागदागिन्यांसह मोटरसायकल लंपास केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती कळताच देवपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला आहे. याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. गजानन हाऊसिंग सोसायटीतील प्लॉट नंबर 23 मधील भूषण बागुल यांच्या घरात मध्यरात्री चोरट्यांनी प्रवेश करत धाडसी चोरी केली आहे. यात सोन्याच्या दागिन्यांसह रोकड व मोटरसायकल चोरून चोरट्यांनी पलायन केलं आहे. चोरटे परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस प्रशासन अधिक तपास करत आहे.
बागुल, आम्ही या कॉलनीमध्ये रहिवासाला राहतो. आम्ही लळिंग इथं मूळचे राहणारे आहेत. आमच्या आईचं निधन झाल्यामुळे आम्ही दशक्रिया विधीच्या कार्यक्रमासाठी तिकडे गेलो होतो आणि गेल्या 2-4 दिवसापासून आम्ही येत जात होतो, तिथं जाऊन येऊन करत होतो. आणि हा सोडावा म्हणा किंवा हा हे काहीतरी या ज्यांनी काल घरफोडी केली त्यांनी हा काहीतरी कोणाच्या मार्फत कसं काही केलं आणि त्यांनी रात्री सुमारे 2 वाजायला तर 2 वाजून 10 मिनिटाच्या वेळेस ते या आमच्या घरी आले. मागच्या खिडकी तोडून एक मोठ्या रॉडने आणि तिथून प्रवेश केला. प्रवेश करून आमचं 28 ग्रॅम सोनं आणि एक 1.25 लाख रुपये हे घरातनं काढून घेऊन गेले. आणि ते आणि एक two wheeler bike Honda Shine ही गाडी घेऊन ते इथून पसार झाले. तसेच आमच्या बाजूला जे राहणारे आहेत त्यांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांचं सर्व लूक गाडी गेलेली आहे हे सुद्धा पोलीस प्रशासन यांनी चेक केलं. पोलिसांनी इथं आम्हाला भेट दिली आमच्या घरी. विनंती करेल या प्रसंगी मी की पोलिसांनी धाडशी निर्णय घ्यायचा आणि या प्रकारे जे होऊ राहिले आणि या कॉलनीतले लोक जे भयभीत झालेले आहे, आम्ही या कॉलनीत राहायचं का नाही राहायचं हा लोकांसमोर एक प्रश्न तयार झालेला आहे. आता काही घरं सोडायची, कारण या कॉलनीमध्ये वारंवार असे किस्से घडलेले आहेत. तर डिपार्टमेंटनी या संदर्भात कडक कारवाई करायला पाहिजे अशी आमच्या डिपार्टमेंटला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जीवितहानीसुद्धा होऊ शकते या प्रसंगी असं काही घडल्यास, हे डिपार्टमेंटने नोंद घ्यावी एवढी मी डिपार्टमेंटला विनंती करत आणि आम्हाला न्याय मिळावा ही मी या माध्यमातून एक मीडिया सोशल वर्क यांच्या माध्यमातून मी विनंती करत की आम्हाला न्याय मिळावा.